नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा संस्कृत विषयाचा तास घेणार आहोत. दहा मार्च दोन हजार तेवीस या दिवशी एस एस सी बोर्ड एक्झामने संस्कृतचा पेपर घेतला आणि ह्या पेपरची आन्सरशीट आपण आज या ठिकाणी आजच्या लेक्चरमध्ये सोडवणार आहोत. दहावीला शिकत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा आणि आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये किती मार्क्स मिळतील ते आपण यावरून टॅली करायचं आहे. आपण लिहिलेली उत्तरं आणि या ठिकाणी व्हिडिओत दिलेली उत्तरं अभ्यासायची आहेत आणि बरोबर उत्तरं लिहिली असतील तर पैकीच्या पैकी गुण हे मोजायचे आहेत. म्हणजेच एकूण ऐंशीपैकी आपल्याला किती मार्क्स मिळतील हे आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. यासारखे मित्रांनो, आपण इतर विषयांच्याही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तेही आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलची S S C board exam ही प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये आपल्याला बोर्ड एक्झामचे सर्व पेपर सहजगत्या सोडवायला मिळतील. इयत्ता दहावी संस्कृत सन दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षाची बोर्डाची क्वेश्चन पेपर आणि त्याचे आन्सर शीटसुद्धा या ठिकाणी आपण अभ्यासत आहोत. सर्वप्रथम काही सूचना दिलेल्या आहेत त्या वाचा. त्यानंतर त्याचा प्रथम विभाग आठ गुणांसाठी आहे. प्रश्न पहिला, काही चित्र दिलेली आहेत आणि त्या चित्रांची नावं आपल्याला विचारलेली आहेत. चार नावं परफेक्ट लिहायची आहेत. पहिलं मृदुमुद्रा, दोन रांकम, तीन शाकम आणि चार तिक्तम. त्यानंतर आ भाग बघा, संख्या लिहायच्या आहेत अंकात अक्षरात चौऱ्याऐंशी, षोडश, सत्त्याण्णव. समय वेळ लिहायची आहे बारा, चार, एक आणि पाच पंचावन्न.
दुसरा विभाग बघा, गद्य विभाग. वीस गुणांसाठी हा प्रश्न आहे आपल्याला. त्याच्यातला अ भाग सात मार्कांसाठी एक उतारा या ठिकाणी दिलेला आहे, तो आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, कचं उत्तर रात्रो, दुसऱ्याचं मानुषो, या बाकी प्रश्नांची उत्तर आपल्याला या उतार्यात सहज मिळतील. बघा, त्या ठिकाणी कंस करून ठेवलेला आहे. पुढचं शब्दज्ञानम धातू साधिते कृंद्वा किंचित अपि. त्यानंतर तिसरा क्रम लावायचा आहे आपल्याला. बघा, या ठिकाणी अंक लिहून दिलेत. हे पहिलं वाक्य लिहायचे, हे दुसरं, हे तिसरं आणि हे चौथं. पूर्ण गुण मिळतील. आ बघा, त्यामध्ये आपल्याला एक उतारा दिलेला आहे आणि त्या उतार्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सोडवायची आहेत. बघा, पहिले अवबोधनम, त्यानंतर ख भूमिराजनम वदाती, गच सत्यम, घच भूमी, शब्दज्ञानमचं कच मनासी तस्सिनम आणि खच केम्य. त्यानंतर तिसरा प्रश्न, तालिका पूर्ण करायची आपल्याला. संकलन, चयनम, संस्करण आणि वपनम. सरळ अर्थ लिहायचा आहे ई मध्ये. उतारा वाचायचा आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न, घटशब्द करोती पहिल्याचं, दुसऱ्याचं सारथी विकल, खचं आणि सप्तसुरंग. त्यानंतर जलरेखाचित्र पूर्ण करायचं आहे आपल्याला, धन्वी, सरत आणि चक्री. माध्यम भाषेमध्ये आपल्याला त्याचं महत्त्व लिहायचं आहे. त्यानंतर ई भागातल्या गाळलेल्या जागा बघा, कवितेच्या ओळी पूर्ण करायच्या आहेत आपल्याला, श्लोक या पद्धतीने ते पूर्ण करा. त्यानंतर ई भाग सरळ अर्थ लिहायचा आहे. बघा या ठिकाणी लिहून दाखवलेले. पहिल्याचं चारित्र्य, सद्गुण, संपत्ती, ज्ञान, विज्ञान, उत्साह ज्यामुळे वाढते, ज्ञान हितकारक असते. आणि हे तिसऱ्याचं विनाकारण फिरणे, वाईट खेळ खेळणे, दुःख्या दुसऱ्याला वाईट बोलणे इत्यादी प्रकार, वेळ वाया घालू नये, विद्यार्थ्याने वाचन करावे. त्यानंतर चौथ्या विभागाची उत्तरं बघा. पहिल्याचं त्वम आरोग्य कर्मणा वीरम, गचं प्रजाभूपे सिंहती, चचं जलविना जीवनम अशक्य. त्यानंतर किंवाला पुढचा प्रश्न आहे बघा, संस्कृतमध्ये वाक्य लिहायचे आहेत आपण, दिलेली वाक्य वाचायची आहेत आणि त्यांचं संस्कृतमध्ये भाषांतर करायचं आहे. त्यानंतर आ भाग बघा, निबंध लिहायचे आहे आपल्याला. मम प्रिय नेता, मम प्रिय पुस्तकम आणि मम प्रिय कवी. किंवा चित्राचं निरीक्षण करून चित्राचं बद्दल माहिती लिहायची. पाचव्या विभागामध्ये प्रश्न पाचवा, तक्ता पूर्ण करायचा आहे आठ गुणांसाठी. शशिना तृतीया, वाणिजी वाणिजो, जगती जगांती. सर्वनाम तालिकामध्ये मह्यम मे अस कमको अनयो आसाम.
त्यानंतर क्रियापद तालिकामध्ये आसीत, आसन, युद्धसे, युद्धते, कथयाव, कथयाम यासारखे रिकाम्या जागी अचूक शब्द आपण लिहिल्यास आपल्याला पूर्ण मार्क्स मिळतील. धातू साधित लिहायचेत आपल्याला मतवान, मनम्यान, खादित, खाद्य. निर्दिष्टामध्ये तिस्र, एकवारम, अष्टमे. त्यानंतर समासाना तालिका पूर्त कुरत, षष्टीतात, मृगच शृंगालच परमाणू. समानार्थक शब्दामध्ये गर्दभ, पृष्ठा, स्थूला, आलय. सूचनेनुसार कृती करायची. त्वं सम्यक उक्तवान, भगवान दृष्टन शक्नो, अखादत. सहावा विभाग गद्यांश दिलेला आहे आणि त्यावर आधारित आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. साधू नदी प्रवाहाय वृश्चिकम दृष्टवान. तिसऱ्याचं सत्यम वा विधान ओळखायचं आहे. सप्तमी. आ भागामध्ये आपल्याला पद्यांश पूर्ण करायची. विरला गुणान त्याजंती, विरुद्धार्थी शब्द गुणा, दुर्गुणा. त्यानंतर शेवटचा प्रश्न, जालरेखाचित्र पूर्ण करायचं आहे दोन गुणांसाठी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची संस्कृत विषयाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला ही व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला किती मार्क्स मिळतील याचा नक्कीच अंदाज आला असेल. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Please subscribe. Bye.